तालुक्यातील आरोग्याचा प्रश्न अत्यंत ऐरणीवर असल्याने या ठिकाणी आज दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. भेट देत असताना अनेक समस्या या ठिकाणी लक्षात आल्या आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आज ठिय्या आंदोलन सकाळी सुरू केलं होतं. या दोडामार्ग कसई नगरा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सन्माननीय चेतनजी चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी या आंदोलनाला भेट देऊन सन्माननीय नितेशजी राणेसाहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या येत्या काळामध्ये निश्चितच जलद गतीने या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील या आरोग्याच्या प्रश्नावर तोडगा काढला जाईल. या ठिकाणी डॉक्टर्स उपलब्ध करून दिले जातील, यंत्रसामग्री जी लागणारी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सन्माननीय चेतन चव्हाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी अनेक प्रश्नावर आपण आवाज उठवतो, त्यापैकीच एक हा आरोग्याचा प्रश्न आहे आणि या आरोग्याच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवत असताना सन्माननीय नितेश राणेसाहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चितच हा प्रश्न सोडवतील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो.
आज ह्या दोडामार्गचा जो हॉस्पिटलचा जो प्रश्न आहे, हे असे बरेचसे प्रश्न आहेत, कारण दोडामार्ग आमचं वाढत चाललं आहे. तालुक्यामध्ये बऱ्याचशा परप्रांतीयांनी मोठे मोठे प्रोजेक्ट उपलब्ध केलेले आहेत, पण हॉस्पिटलायझेशनचं काय? हॉस्पिटलमध्ये जर समजा एक रुग्ण आला, त्याला उपचार भेटू शकले नाही तर त्या हॉस्पिटलचा उपयोग काय? डॉक्टरची चर्चा करत होतो मी, त्या डॉक्टरांना सांगितलं आता ह्या वर्षभरात जेवढे अटॅकने पेशंट दगावले, डिलिव्हरी किती झालेली आहेत आणि तुमच्याकडे इन ऑब्झर्वेशन किती पेशंट्स आहेत यांची एक लिस्ट द्या. ही लिस्ट घेऊन आपले जे पालकमंत्री नितेशजी राणे आहेत, हे धडाडीने आता काम करत आहेत, त्यांनाही आपण सर्व वास्तुस्थिती सांगूया. त्याच्यानंतर जी आता प्रक्रिया, आता भरतीची प्रक्रिया दोडामार्गसाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी होणार आहे, ते प्रामुख्याने ती प्रक्रियेमध्ये आपल्या दोडामार्गला काय आपल्याला संधी भेटू शकेल. स्त्रीरोग तज्ज्ञ आपल्याकडे नाही आहेत, आपल्या सोनोग्राफी मशीन्स आहेत पण तिकडे सोनोग्राफी मशीनसाठी पण तज्ज्ञ नाही आहेत, एक्सरे डिपार्टमेंट आहे, असे बरेचसे विषय आहेत. आणि दोडामार्गमध्ये एकच एक ग्रामीण उप रुग्णालय आहे, त्याच्यामध्ये फक्त आपण पेशंटला घेऊन येऊ शकतो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल पण नाही आहे. एखाद्या घरात जर भाजी का कापताना जर जाताना सुरू लागली तरी हे हॉस्पिटल आणि रस्त्यात पडलेला एका गंभीर आजार ॲक्सिडेंट झालेला पण एक हे हॉस्पिटल आहे. त्याच्यामुळे हॉस्पिटलची क्षमता कशी वाढाय वाढणार आहे ह्याच्याकडे आपण त्या डॉक्टर साहेबांशी चर्चा केली आहे आणि योग्य प्रमाणात आपण हे सर्व सविस्तर घेऊन नितेश साहेबांकडे जाऊन प्रवीणजीने आम्हाला जी हाक दिली त्याला आम्ही त्यांना फोन केला, मला तिकडे बोलवलं आणि आपण ही सर्व परिस्थिती जाणून घेतली डॉक्टरांकडनं वगैरे. कारण आपण त्या डॉक्टरांना पण काही बोलू शकत नाही आहे, कारण त्यांच्याकडे जर जी सामग सामग्री लागते, साधन लागतं, औषधोपचार देण्यासाठी जे लागतं ते पण काही पुरवठा कमी आहे. त्यामुळे आपण ह्याच्यावर मागे पूर्णपणे आम्ही ठामपणे आपण प्रवीणजींनी मी अभ्यास केला आणि हे सर्व घेऊन नितेश राणे साहेबांचे आपले पा पालकमंत्री आहेत दीपक केसरकर, अखिल स्थानिक आमदार आहेत, यांच्याशी भेटून जे पुढे आरोग्यमंत्री आहेत त्यांना भेटून हे सर्व प्रश्नांवर आम्ही लवकरात लवकर तोडगा काढणार आहोत.